हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. सत्ताविसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर या दहाव्या अध्यायात अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना केली आहे की तुमच्या वेगवेगळ्या विभूतींबद्दल, ऐश्वर्यांबद्दल मला सांगा. आणि तेव्हा भगवंतांनी एकोणीसाव्या श्लोकात सांगितलं की मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुना माझे ऐश्वर्य अनंत आहे. आणि भगवंत आता काही विभूतींबद्दल सांगत आहेत. तर आता सत्ताविसावा श्लोक वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, उच्चैश्रवसम अश्वानां विद्धि माम अमृत उद्भवम ऐरावतम गजेंद्राणां नराणां च नर अधिपत अधि नर अधिपम. अमृत प्राप्तीकरिता केलेल्या समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा मीच आहे. गजेंद्रांमध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यांमध्ये राजा मी आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. उच्चैश्रवसम म्हणजे उच्चैश्रवा, अश्वानाम तर उच्चैश्रवा नावाचा जो अश्व आहे तर तो कोण आहे? विद्धी जाण तू, मी आहे. तर हा उच्चैश्रवा कधी उत्पन्न झाला होता? तर जेव्हा क्षीरसागर आहे त्याच्यामध्ये देव आणि असुर यांनी समुद्र मंथन केलं होतं त्यावेळी तो उत्पन्न झाला होता. ऐरावतम गजेंद्राणाम, तर जे गजेंद्र आहेत, हत्ती आहेत, त्यांच्यामधला मी ऐरावत हत्ती आहे. आणि नराणामच नर अधिपतम, नर अधिपम म्हणजे नराणाम म्हणजे मनुष्यांमध्ये नर अधिपम म्हणजे मी राजा आहे, नर अधिपम. तर अशा प्रकारे आपण हे शब्द जाणून घेतले आहेत या श्लोकाचे. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात की अश्वांमध्ये मी उच्चैश्रवा, हत्तींमध्ये ऐरावत मी आहे. तर या दोघांचा एक विशेष गुण आहे की हे दोन्ही जे आहेत, हा घोडा आणि हा हत्ती, हे दोघेही अमृत प्राप्त करण्यासाठी केल्या गेलेल्या क्षीरसागराच्या मंथनाद्वारे प्रकट झाले होते. तर प्रकट झालेला हा जो उच्चैश्रवा घोडा आहे त्याला बळी महाराज दे जे असुरांचे राजा होते त्यांनी घेतलं स्वतःकडे, आणि हा जो प्रकट झालेला ऐरावत आहे त्याला इंद्रानी स्वतःकडे घेतलं. तर उच्चैश्रवा या शब्दाचा अर्थ आहे ज्याचं गुणगान उच्च स्वरात केले जाते तो. आणि ऐरावत हे हा शब्द आहे इरावतीचा पुत्र, म्हणून त्या हत्तीला काय म्हटलं जातं? ऐरावत. तर पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नराणाम च नर अधिपम, मनुष्यांमध्ये मी धर्मिष्ठ आणि प्रचंड तेजाने युक्त असा राजा आहे. तर धर्मिष्ठ म्हणजे काय आहे? ज्याची धर्मावर पूर्ण निष्ठा आहे तो. तर आता आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. सूर आणि असुरांनी एकेकाळी समुद्र मंथन केले. तर श्रीमद भागवतम हा जो ग्रंथ आहे त्यातल्या आठव्या स्कंधाच्या आठव्या अध्यायामध्ये समुद्र मंथन ही जी लीला आहे त्याचं वर्णन येतं. पुढे वाचते आहे, या मंथनापासून अमृत आणि विष उत्पन्न झाले आणि भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले. तर शिवजींनी हे विष प्राशन केलं, ही लीला अतिशय प्रसिद्ध आहे. आता आपण हे जे तात्पर्य वाचतो आहोत सत्ताविसाव्या श्लोकाचं, त्याची दुसरी ओळ पुढे वाचूया. अमृतापासून अनेक गोष्टी उत्पन्न झाल्या व त्यापैकी उच्चैश्रवा अश्व हा एक होय. त्याचबरोबर ऐरावत नामक ऐरावत नामक हत्तीही उत्पन्न झाला. दोन्ही प्राण्यांची अमृतापासून उत्पत्ती झाल्यामुळे त्या दोघांनाही विशिष्ट महत्त्व आहे आणि हे दोघेही श्रीकृष्णांची रूपेच आहेत. तर एकतर आपण जाणलं आहे की असं हे जे भयंकर विष आलं आहे आणि त्यातूनच हे जे प्रकटीकरण जे झालं आहे, इथे म्हटलंय ना की विष पण आलं आहे आणि अमृत पण आलं आहे. तर ते अमृत कोण घेऊन आलं या क्षीरसागराच्या समुद्र मंथनातून? तर ते घेऊन आले आहेत धन्वंतरी. तर धन्वंतरी सर्वात शेवटी बाहेर आले, पण त्याआधी अनेक साऱ्या गोष्टी बाहेर आल्या आणि म्हणून त्यांना कधी कधी अमृतातून उत्पन्न झाल्या आहेत असं म्हटलं जातं. समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या त्या सगळ्या गोष्टी आहेत. जसं आपण आता चर्चा केली, उच्चैश्रवा नावाचा घोडा आहे आणि ऐरावत नावाचा हत्ती आहे. आता पुढे वाचूया. मनुष्यांमध्ये राजा हा श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे, कारण श्रीकृष्ण हे ब्रह्मांडाचे पालन पोषण करते आहेत आणि ज्या राजांना त्यांच्या दैवी गुणांमुळे राजाच्या पदावर नियुक्त केले जाते ते आपापल्या राज्याचे पालन पोषण करतात. तर हा जो राजा आहे तो भगवंतांचा प्रतिनिधी आहे. तर भगवंतच काय आहे, ब-, हा, या राजामध्ये मध्ये काही दैवी गुण आहेत, त्यामुळेच भगवंतांनी त्या राजाला, त्या व्यक्तीला राजा म्हणून त्या पदावर नियुक्त केलेला आहे. आणि राजा आहे तो आपलं जे राज्य आहे त्यातल्या सगळ्यांचं पालनपोषण करत असतो. तर असा हा जो धर्मिष्ठ धर्मपरायण राजा आहे, धर्माने वागणारा राजा, तो त्याला भगवंतांचा प्रतिनिधी म्हटलं जातं. तसा धार्मिक राजा आहे तो स्वतः कधीच कोणतंच पाप कार्य करत नाही आणि सगळ्यांनी धार्मिकतेने वागावं, भगवंतांनी जे वैदिक शास्त्रात सांगितलं आहे त्या नियमानुसार वागावं, यासाठी हा राजा आहे तो सर्वांना मार्गदर्शन करत असतो, मदत करत असतो. तर मनुष्याने कसं वागावं हे सगळं जे वैदिक शास्त्रात सांगितलं आहे ती सगळी धर्मतत्व आहेत. तर त्यांचं सगळ्या धर्मतत्वांचं पालन हा राजा करत असतो. आणि राजाच्याकडे म्हणजे राजाचे कुलगुरू, कुलाचे गुरुसुद्धा असतात. तर त्या कुलगुरूंकडून हा जो राजा आहे तो वैदिक शास्त्राचं ज्ञान घेतो. स्वतःसुद्धा तो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो. त्याचं राजघराणं जे कुटुंब आहे ना त्यांनाही तो भक्त बनवण्यासाठी प्रयत्नशील राहतो. आणि आपल्या राज्यातले सगळे जे नागरिक आहेत ते पण भक्त बनण्यासाठी हा राजा आहे तो सगळ्या सुविधा उपलब्ध करून देतो. तर असं राजा सगळ्यांना भक्त बनवण्याचा का बरं प्रयत्न करतो, तर याबद्दल मार्गदर्शन केलं जातं की राजा आहे त्यांनी वैदिक शास्त्र जाणलं आहे. जर राज राजाच्या राज्यातला कोणताही नागरिक एखादं पाप करतो आहे तर त्या पापाचा एक षष्टांश हिस्सा हा राजाच्या डोक्यावर येतो. म्हणजे राजाला ते पाप भोगायला लागतं, त्या पापाचा परिणाम भोगायला लागतो. म्हणून राजा आहे तो सगळ्यांना सांगतो की तुम्ही भक्त बना. तर असा हा धार्मिक राजा जो आहे तो म्हणजे भगवंतांचा प्रतिनिधी आहे. पुढे वाचते आहे. युधिष्ठिर महाराज, परीक्षित महाराज आणि भगवान श्रीराम यांसारखे राजे हे अत्यंत धर्मनिष्ठ होते. तसे धर्मनिष्ठ राजांची काही उदाहरणं इथे श्रील प्रभुपाद तात्पर्यात देत आहेत. आणि ते सर्व राजे सदैव आपल्या प्रजेच्या कल्याणाचाच विचार करत होते. तर प्रजा जो हा शब्द आहे त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर प्रजा म्हणजे राज्यात जे काही जन्मतं ती सगळी त्या राज्यातील प्रजा असते. तर राज्यामध्ये नागरिक जन्माला येतात, प्राणी जन्माला येतात, पशु, वनस्पती सगळं काही जन्माला येतं. तर ते सगळे म्हणजे प्रजा आहेत. असं नाही आहे की प्राणी मारायचं आणि मनुष्याने ते प्राणी खायचे, असं नाही आहे. तर म्हणजे फक्त राजाने मनुष्यांचंच रक्षण करायचं आणि प्राण्यांची हत्या करत बसायचं असं नाही आहे. तर राजासाठी सगळी प्रजा ही आपल्या मुलाप्रमाणे आहे. तर राजा आपल्या सर्व प्रजेचं आपल्या मुलाप्रमाणे रक्षण करतो, वागवतो. तो कधीच कोणाचं शोषण करत नाही. तर एक सुंदर उदाहरण वैदिक शास्त्रात दिलं जातं की जसा एखादा जसं पृथ्वीवर पाणी असतं, हां, समुद्रात आहे, नदीत आहे, जलाशयात पाणी आहे आणि सूर्य जेव्हा तापतो तेव्हा तो पृथ्वीवरचं वरचं सगळं हे जे पाणी आहे ते ओढून घेतो आणि म्हणजे काय आहे, पाण्याची वाफ बनते, बाष्प बनतं आणि ढग होतात. तर ढगाच्या मध्ये हे सगळं पाणी आहे ते साठवलं जातं आणि पावसाळ्यात काय करतो हा सूर्य, पावसाच्या रूपात हे सगळं पाणी जे घेतलं आहे ते परत करतो. तसंच एक आदर्श राजा असतो, तो आपल्या नागरिकांकडून काही कर नेहमी वसूल करत असतो आणि ते जमा झालेला जो पैसा आहे त्याचा उपयोग तो आपल्या प्रजेच्या सुविधांसाठीच करत असतो. नागरिकांचा पैसा हा राजा कधीच स्वतःच्या इंद्रियतृप्तीसाठी वापरत नाही. तर असे हे जे महान असे राजे होऊन गेले आहेत, धर्मिष्ठ धर्मनिष्ठ राजे, त्यांच्याबद्दल आपण श्रीमद भागवताच्या अनेक साऱ्या प्रसंगांमध्ये, कथांमध्ये वर्णन ऐकलेलं आहे. तर ते सगळे राजे आहेत ते कसे आहेत? राजऋषी आहेत. म्हणजे ते राजा तर आहेत, बाह्य शरीरावर वस्त्र राजघराण्यातले, राहणीमान राजघराण्यातलं, कार्य राजाचं सगळं करता आहेत, मात्र ऋषीसारखं त्यांचं हृदय आहे. म्हणजे भगवंतांचे प्रतिनिधी या नात्याने ते राज्यकारभार करतात आणि जेव्हा त्यांचा पुत्र योग्य वयाचा होतो, राज्यकारभाराची जबाबदारी सांभाळायला सिद्ध आहे, तेव्हा हा राजा आहे तो आपल्या राज्याची सगळी पुढची जबाबदारी त्या आपल्या मुलावर सोपवतो आणि राजा आहे तो ह्या सगळ्या सुखसुविधांचा त्याग करतो आणि वानप्रस्थाश्रम स्वीकारतो. तर जरी राजा आहे तरी तो कोणत्याही गोष्टीला आसक्त न राहता हृदयातनं ऋषीप्रमाणे सगळी कार्य करतोय. योग्य वेळ येतोय तेव्हा सगळ्या सुख उपभोगांना नाकारतो आहे, त्यागतो आहे आणि वानप्रस्थाश्रम स्वीकारतो आहे. तिथे जाऊन काय करतो तो? भगवंतांच्या भक्तीमध्ये दृढ होऊन भगवंतांच्या भक्तिमय सेवेत मग्न होतो आणि आयुष्याच्या शेवटी तो परमगती प्राप्त करतो. तर असा जो राजा आहे तो भगवंतांचा प्रतिनिधी आहे. तर असा हा राजा आपल्या जीवनाच्या कुठच्याही स्तरावर असो, मोठं राज्य उपभोगत असो, कोण काहीही असो, पण त्याला कायम लक्षात राहतं की माझ्या जीवनाचं परम लक्ष म्हणजे भगवत प्राप्ती आहे. तर असा हा जो आदर्श राजा आहे तो आपल्या मनुष्य जन्माचं सार्थक कशात आहे त्याचाच तो विचार करत असतो. पुढे वाचते आहे, वेदांमध्ये राजाला भगवंतांचा प्रतिनिधी मानण्यात येते. तथापि या युगामध्ये धर्माच्या ऱ्हासाबरोबरच राजसत्ताक पद्धतीची अवनती झाली आणि आता ती पूर्णपणे नष्ट झाली. राजसत्ताक पद्धती आहे ती आता नष्ट झाली आहे. तरी आपण जाणले पाहिजे की प्राचीन काळी प्राचीन काळी धर्मनिष्ठ राजांच्या अंमलाखाली जनता अधिक सुखी होती. तर पूर्वीचे राजे आहेत ते धर्मात्मा होते, तर स्वतः पण भगवंतांची भक्ती करायची आणि सगळ्यांनाही ते भगवंतांची भक्ती करण्यासाठी प्रेरणा द्यायची. आणि त्यामुळे अशा भक्त राजाच्या राज्यात सगळे नागरिक आहेत ते नेहमी समाधानी असायचे, सगळ्यांचंच कल्याण होत असायचं आणि कुणीही त्या राज्यामध्ये ध्येयहीन आयुष्य जगत नसायचं. कुणी नुसतंच इंद्रिय तृप्ती करत आयुष्य जगतो आहे असं कधीच नसायचं. का? कारण त्यांना सगळ्या प्रजेला योग्य असं मार्गदर्शन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही राजा अतिशय कुशलतेने पार पाडायचा आणि त्यामुळे सगळे हे जे प्रजाजन आहेत ते योग्य असं मार्गदर्शन प्राप्त करून सगळेच भक्तिमय जीवन जगायचे. आणि असा हा जो राजा आहे तो कसा आहे, धर्मनिष्ठ असायचा. तर त्याच्या अंमलाखाली, त्याच्या राज्य कारभाराखाली सगळी जनता आहे ती अधिक सुखी असायची, कारण सगळेच भक्ती करायचे आणि आपला जन्म मनुष्य जन्म सफल करायचे. तर अशा प्रकारे हा सत्तावीसावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.